हॅलो फ्रेंड्स, आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिका फायरमन या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मागील परीक्षेत फायरमन या टॉपिकवर कसे प्रश्न विचारले आहेत ते आपण बघणार आहोत. आणि जर आपण अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर लगेचच अभ्यासाला सुरुवात करा, कारण की अशी संधी परत परत येत नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचा जर आपण अभ्यासक्रम जर बघितला तर टोटल सत्तावीस टॉपिक दिलेले आहेत. प्रत्येक टॉपिक वाईज आपल्याकडे पंचवीसशे प्लस प्रश्न उपलब्ध आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे दोनशे नव्याण्णव रुपये फक्त. आपल्याला जर हवं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करून हे जे मटेरियल आहे ते परचेस करू शकता किंवा सेम कंटेंट तुम्ही ॲपद्वारे देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. याविषयी जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच याकरिता नॉन टेक्निकल मटेरियल देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. याविषयी आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, भवनात फायर ड्रिल कोणत्या प्रकारच्या इमारतींना अनिवार्य आहे? ऑप्शन आहेत निवासी, शैक्षणिक, व्यावसायिक की वरील सर्व. आपण जेवढे प्रश्न बघणार आहोत त्याची उत्तरे आपण विद्यार्थी मित्रांनो गेस करायचे आहेत आणि खाली कमेंट करायचे आहेत. बघूया किती प्रश्नांची उत्तरे आपणाला येतात. तर भवनात फायर ड्रिल कोणत्या प्रकारच्या इमारतींना अनिवार्य आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. पुढील प्रश्न, फायर ॲडवायझरचे काम काय? पर्यावरणीय तपासणी, अग्नि सुरक्षा तपासणी, उपकरण मंजुरी की फक्त प्रशिक्षण? तर जो फायर ॲडवायझर असतो तर त्याचं प्रमुख काम काय? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, अग्नि सुरक्षा तपासणी हे त्याचं काम आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, परवाना न घेतल्यास काय होऊ शकते? जी फायरची परवानगी आहे ती जर घेतली नाही तर काय होईल? ऑप्शन आहेत कर कपात, दंड आणि कारावास, तोंडी इशारा की सार्वजनिक सेवा. तर परवाना घेतला नाही तर तुम्हाला दंड आणि कारावास होऊ शकतो. यानंतर पुढील प्रश्न, फायर सुरक्षा ऑडिटचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे धोक्यात वाढ, धोक्याची तीव्रता कमी करणे, सुरक्षा दुर्लक्षित करणे की उपकरण निर्यात. तर फायर सुरक्षा ऑडिट आपण कशासाठी करत असतो? तर धोक्याची जी काय म्हणता येईल तीव्रता आहे ती कमी झाली पाहिजे. फायर जर भविष्यात लागली तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे उपाययोजना उपलब्ध पाहिजे, याकरता फायर सुरक्षा ऑडिट हे प्रामुख्याने केलं जातं. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, राज्य अग्नि सल्लागार परिषदेचे कार्य काय आहे? ऑप्शन आहेत पर्यावरण तपासणी, अग्नि सुरक्षा उपायांवर सल्ला देणे, उपकरण तपासणी की प्रशिक्षण चालवणे.
तर राज्य अग्नि सल्लागार परिषदेचं कार्य काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अग्नि सुरक्षा उपायांवर सल्ला देणे. पुढील प्रश्न, फायर ड्रिलचा मुख्य उद्देश काय आहे? हीट सिस्टीम तपासणे, आपत्कालीन वर्तन तपासणे, अग्निशामक तंत्र शिकवणे की अहवाल सुधारणे? तर फायर ड्रिलचा जो मुख्य उद्देश आहे तो आहे ऑप्शन क्रमांक बी, आपत्कालीन वर्तन तपासणे. यानंतर पुढील प्रश्न, अग्निशमन यंत्राची तपासणी किती वेळेत केली पाहिजे? म्हणजे दर महिन्याला, तिमाही, सहा महिन्याने की वर्षातून एकदा? तर लक्षात घ्या, अग्निशमन यंत्राची तपासणी ही दर महिन्याला करणे गरजेचं आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न, फ्लॅश ओव्हर म्हणजे काय? अग्नि विश विस्फोटाची प्रारंभ अवस्था, खोलीतील सर्व दहनशील वस्तू जळणे, अग्निबीज पसरविणे की ज्वाला विझवणे? तर फ्लॅश ओव्हर याचा अर्थ होतो खोलीतील सर्व दहनशील वस्तू जळणे. यानंतर पुढील प्रश्न, क्लास बी आग कोणत्या स्वरूपात येते? ऑप्शन आहे द्रव दहनशील पदार्थ, धातू, इलेक्ट्रिक उपकरण की ग्रीस. तर क्लास बी ही जी आग आहे ती द्रव दहनशील पदार्थ स्वरूपात असते. यानंतर पुढील प्रश्न, कपडे जळत असतील तर काय केलं पाहिजे? धावणे, थांबणे व हाताळणे, थांबणे, जमिनीवर पडणे, रोल करणे की उडी मारून धावणे? जर तुमचे कपडे जळत असेल तर तुम्ही या ठिकाणी काय केलं पाहिजे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, थांबणे, जमिनीवर पडणे आणि रोल करणे. आणि आपण जे तुम्हाला फायरमन या पदाकरिता जे पंचवीसशे प्लस प्रश्न देतोय टॉपिक वाईज आहे, लक्षात घ्या, परीक्षेत तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि ही याची जी भाषा आहे ती मराठी भाषा उपलब्ध आहेत. तर परचेस करायचं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करा, तुम्हाला याविषयी अधिकची माहिती प्रोव्हाइड केली जाईल. पुढील प्रश्न, स्प्रिंकलर प्रणाली अनिवार्य कोणत्या इमारतीसाठी आहे? ऑप्शन आहेत पाच मजलेपेक्षा जास्त, तीन मजले, दोन मजले की कोणत्याही इमारतीसाठी स्प्रिंकलर प्रणाली अनिवार्य आहे. तर योग्य उत्तर आहे पाच मजल्यापेक्षा जास्त इमारत जर असेल तर स्प्रिंकलर प्रणाली अनिवार्य आहे. पुढील प्रश्न, अग्निशमन यंत्र काढून ठेवण्यास कोण जबाबदार आहेत? ऑप्शन आहेत रेस्टॉरंट, अपार्टमेंट, मल्टीस्टोरी की सर्व. तर सांगा, अग्निशमन यंत्र जे आपण सिलेंडर म्हणतो तर ते कोणी लावले पाहिजे? तर याचं जे योग्य उत्तर असेल ते आहे वरील सर्व, म्हणजेच रेस्टॉरंट, अपार्टमेंट आणि मल्टी स्टोरी जे बिल्डिंग आहेत त्या सर्वांची जबाबदारी आहेत की अग्निशमन यंत्र आपण या ठिकाणी काढून ठेवलं पाहिजे, जेणेकरून कोणीही नागरिक इझिली आग लागली तर ते ॲक्सेस करू शकेल. पुढील प्रश्न, फायर अलार्म सिस्टीम तपासणी किती वेळा केली पाहिजे? दररोज, दर आठवड्याला, दर महिन्याला की वार्षिक?
तर लक्षात घ्या, फायर अलार्म सिस्टीमची तपासणी ही दर महिन्याला केली पाहिजे. पुढील प्रश्न, छतावरील एक्झिट मार्गाची आवश्यक रुंदी किती असावी? ऑप्शन आहेत पॉईंट नऊ मीटर, एक पॉईंट टू मीटर, एक पॉईंट फाईव्ह मीटर की टू मीटर. तर छतावरील एक्झिट मार्गाची आवश्यक जी रुंदी आहे ती ऑप्शन क्रमांक B one point two metre इतकी असली पाहिजे. यानंतर पुढील प्रश्न, आपत्कालीन बाहेर पडण्याचा मार्ग प्राप्त वेळ किती? जर लक्षात घ्या, जर तुम्हाला आग लागली हे कळाले तर इमर्जन्सी एक्झिट जो आहे त्यापर्यंत आपण किती सेकंदात पोच पोचता आला पाहिजे, हा एक नॉर्मल नियम आहे. दहा सेकंद, वीस सेकंद, तीस सेकंद की एक मिनिट. तर आपत्कालीन बाहेर पडण्याचा जो मार्ग आहे त्यापर्यंत आपण तीस सेकंदात पोहोचलो पाहिजे. पुढील प्रश्न, फायर सिलेंडरवर सिल्वर टॅग काय दर्शवतो? ऑप्शन आहेत रिक्त, पूर्ण चार्ज, अर्धा चार्ज की खराब. तर फायर सिलेंडरवर सिल्वर टॅग हा पूर्ण चार्ज असे दर्शवतो. यानंतर पुढील प्रश्न बघत आहोत. छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो केलंच पाहिजे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you देखील कमेंट करायचं आहे. फायर ड्रिल रिपोर्ट कोणाला द्यावा? अग्निशमन अधिकारी, बिल्डिंग मालक, लोक पुरवठा विभाग की पोलीस? तर फायर ड्रिल रिपोर्ट हा अग्निशमन अधिकारी यांना द्यायचा असतो. पुढील प्रश्न, अग्निशमन प्रशिक्षण कोणत्या इमारतीत अनिवार्य आहे? जुन्या इमारती, नवीन इमारती, सर्वच इमारती की केवळ औद्योगिक इमारती? तर लक्षात घ्या, अग्निशमन प्रशिक्षण हे सर्व इमारतींसाठी अनिवार्य आहे. यानंतर पुढील प्रश्न, आपत्कालीन प्रकाश किती वेळ चालू ठेवावा? तीस मिनिट, सहा मिनिट, नव्वद मिनिट की एकशे वीस मिनिट? तर आपत्कालीन प्रकाश हा तीस मिनिट चालू ठेवायचा असतो. पुढील प्रश्न, फायर ॲक्सेस रस्ता रुंद किती असला पाहिजे? ऑप्शन आहे तीन मीटर, तीन पॉईंट पाच मीटर, चार मीटर की चार पॉईंट पाच मीटर. तर फायर ॲक्सेस रस्त्याची रुंदी किती असली पाहिजे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी तीन पॉईंट पाच मीटर इतका असला पाहिजे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका फायरमनसाठी आपण टेक्निकल मटेरियल घेणारच आहेत अशी मी आशा बाळगतो. सोबत जे नॉन टेक्निकल मटेरियल आहे त्यामध्ये एकूण एकोणीस हजार प्लस प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये आम्ही तुमच्यासाठी सामान्य चार हजार सातशे प्लस प्रश्न, चालू घडामोडीचे प्रश्न यामध्ये अपडेटेड म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याचे देखील तुम्हाला ॲड केले जातील. एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, दहा फुल लेंथ टेस्ट आहेत, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न आहेत, संगणकाचे प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन आणि ऊर्जा संवर्धन यावर प्रश्न आहेत, मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत, नोट्स उपलब्ध आहेत, इंग्लिश ग्रामर, त्यानंतर ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम यावर शॉर्ट नोट्स, प्रश्न आणि अधिनियमाचे पी डी एफ आहेत.
तसेच महाराष्ट्र म्युन्सिपल ॲक्ट यावर आधारित एक हजार प्लस प्रश्न आपल्याकडे उपलब्ध आहेत. संपूर्ण जे मटेरियल आहे ते तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करून तुम्ही परचेस करू शकता किंवा सेम कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ॲपद्वारे देखील आपण परचेस करू शकता. ॲपद्वारे जर परचेस केलं तर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहेत. तर दोन्ही मटेरियल जर आपण घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी ऑफर दिली जाईल. याकरिता व्हॉट्सअप करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या टॉपिकवर अजून प्रश्न हवे असेल तर देखील ते देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला जॉईन करा, ज्यावर एक्झामच्या नोटिफिकेशन तसेच एक्झामचं मटेरियल आपण प्रोव्हाइड करत असतो. Thank you.